कल्याण पश्चिमेतील भाऊराव पोटे माध्यमिक विद्यालयात माझी शाळा माझी भाकरी या उपक्रमाअंतर्गत भाकरी बनवण्याच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा 4 मार्च रोजी शाळेच्या पटांगणावर संपन्न झाली. या स्पर्धेत शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी चुलीवर पारंपरिक पद्धतीने भाकरी तयार केली. तसेच मिरचीचा ठेचा, टोमॅटोची चटणी, लसूण चटणी आणि खोबऱ्याची चटणी यांसारख्या चविष्ट पदार्थांची जोडही दिली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून केब्रिया इंटरनॅशनल स्कूलचे CEO Bipin Pote, संचालिका मिनल पोटे आणि आगरी कोळी कलाकार रश्मिता डावरे उपस्थित होते. भाऊराव पोटे माध्यमिक विद्यालय ठाणे जिल्ह्यातील पहिली शाळा आहे, ज्या शाळेमध्ये भाकरी बनवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली. या उपक्रमाबाबत माहिती देताना मुख्याध्यापक सुरेश वामन म्हणाले, शाळकरी मुलांमध्ये समानतेची जाणीव निर्माण व्हावी, तसेच घरातील प्रत्येक काम करण्याची कला आत्मसात करता यावी या उद्देशाने भाकरी थापण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे.